डोंबिवली एम आय डी सी परिसरात अमुदान कंपनीत स्फोट होऊन आठ दिवस पूर्ण झालेत, तरी देखील अद्याप काही जण सापडलेले नाहीयेत. डोंबिवलीत राहणाऱ्या मनीषा जोंधळे यांचे पती मनोज अनुदान कंपनीत वॉचमन म्हणून काम करत होते. मात्र स्फोटानंतर ते अद्याप सापडलेले नाहीत. स्फोट झाला त्या दिवशी मनीषा यांच्या नगर जिल्ह्यातील गावी होत्या. स्फोटाची माहिती मिळताच मनीषा यांनी डोंबिवली गाठली. आठ दिवसांपासून मनीषा घटनास्थळ, पोलीस स्टेशन, रुग्णालयात जात आहेत. मात्र त्यांचे पती मनोज जोंधळे यांच्याबाबत अद्याप काहीच माहिती मिळू शकलेली नाहीये. त्यामुळे मनीषा हवालदिल झाल्यात. याबाबत मनीषा जोंधळे यांनी सांगितलं की, मला तीन मुली आहेत. गेल्या आठ दिवसांपासून मी या ठिकाणी येते, त्यांना शोधायला येते. माझ्या छोट्या मुली आहेत, त्यांचं पुढे कसं करू? मला माझे पती हवे आहेत. डीएनए टेस्टचे रिपोर्ट अद्यापही मिळालेले नाहीत अशी खंत व्यक्त केली आहे. तर मनोज जोंधळे यांच्या नातेवाईकांनी सांगितलं, स्फोट झाल्यानंतर मनोज जोंधळे यांचा काहीच पत्ता लागलेला नाही. प्रशासन सांगताय डीएनए रिपोर्ट आल्याशिवाय काहीच मदत करू शकत नाही. प्रशासनाचा असा निर्णय असेल तर प्रशासनाने हे काम लवकर करावं.
माझ्या तीन मुली, एक मुलगी हँडिकॅप आहे मोठी, छोटी एक बारा वर्षाची, एक नऊ वर्षाची. माझ्या तीन मुली आहे. त्यांचं पुढे काय मी आणि कसं करू? मी काम करू का शिक्षण बघू त्यांचं आता पुढे?
किती दिवसापासून या ठिकाणी येत आहे तुम्ही?
आठ दिवस झाले आम्ही रोज येतोय.
काय सांगितलं जातंय तुम्हाला?
भेटेल भेटेल, डी एन एस रिपोर्ट आल्याच्या नंतरच सांगतील बोलते.
ज्या क्षणाला घटना घडली पासून आजपर्यंत आम्ही शोधतोय. सांगतात भेटल, बॉडी खूप हे झाली आहे, बॉडी तसं झालं आहे, डी एन ए येऊ द्या, हे करू द्या, पण कुठेच काहीच तपास लागत नाही. इथून सांगतात तुम्ही घरी जावा, आम्ही तपास करतो, हे करतो, ते करतो. कोणी एक शब्दाने आम्हाला काही सांगत नाही. आम्ही काय करायचं? आमच्याकडून कमीत कमी आम्हाला एवढी अपेक्षा आहे, कमीत कमी जिंदा नाही तर मुर्दा आम्हाला काहीतरी द्या. हां, आम्ही काय सम आम्ही आजपर्यंत अशा अपेक्षा लावून बसलेलो आहे का? कुठेतरी येतील, भेटतील आम्हाला, नाहीतर कमीत कमी प्रशासनाने आमची पुरेपूर मदत करून जे काय आहे ते पूर्ण व्यवस्थित करून द्यावा. तीन मुलींची आणि तिची दखल घ्यावा, जेणेकरून त्यांना कधी भविष्यात त्रास झाला नाही पाहिजे. एकट्या बाईंनी काय करायचं तीन मुली घेऊन? ज्या क्षणापासून झालं त्या क्षणापासून आम्ही वाट बघतोय. आज येतील, व उद्या येतील, परवा येतील, काही कोणी काही सांगत नाही आहे. पोलीस लोक पण आमची मदत करतात इथपर्यंत ठीक आहे, पण काही कोणी सांगत नाही आम्हाला. आम्ही येड्यासारखं अन्न पाणी घे सोडून इकडे तिकडे पळतो रात्रंदिवस. काय करायचं? त्यांची आई खूप आजारी आहे, त्यांच्या आईला कोण बघणार?
काहीतरी करा तुम्ही, अर्जंट याचं काहीतरी तपास लावा. आम्हाला कमीत कमी आठ दिवस झाले, थोडंसं तरी काहीतरी सापडू द्या, येणेकरून आम्ही पुढचा काहीतरी निर्णय देऊ. प्रशासनानं पूर्ण याची दखल घेतली पाहिजे. सामान्य माणसाचं काय होतं हे प्रशासनाला याचं कसं कळणार, याच्या वेदना काय आहे या? हं? एक एवढी छोटी मुलगी, त्या तिच्या बापाचं काय झालंय, तिला पप्पा कुठे आहे हे सुद्धा माहीत नाही. त्या मुलीने काय करायचं? हं? तिला हेही कळत नाही आपला पप्पा कुठे गेलाय, काय करतं, पप्पाचं काय झालंय, त्या लहान मुलीने काय समजायचं? हं?
ते एवढंच आहे तर तो जो माणूस मनोज भगवान जोंधळे सिक्युरिटी गार्ड दिशा एंटरप्राइजेसमधून होता, ते म्हणजे त्याला इथं दोन महिने झाले, दोन महिने झाले ड्युटीवर होता तो. त्याचं फक्त एक पेमेंट झालं आणि त्याच्यानंतर तो आज बावीस जूनला ते सिक्युरिटी त्यांनी मनोज जोंधळेंनी दुपारी एक वाजता सा साहेबांना फोन केला होता का दुपारी एक वाजता खर्ची होणार होती, तर काय झालं साहेब? तर त्याच्यानंतर एक वाजून बेचाळीस मिनिटांनी हा स्फोट झाला. त्याच्यानंतर त्या आमच्या मनोज जोंधळे हा माझा भाचा, तर त्याचा काही परत पत्ता लागलेला नाही आहे, तो परत मला दिसलाच नाही. आता गुरुवार ते गुरुवार आज आठ दिवस झालेले, त्याचा कोणत्याही प्रकारे शोध लागलेला नाही आहे. तर असं मला वाटतं का तो गेला आहे का नाही गेला आहे. तर प्रशासन असं सांगतं आहे का आता डी एन ए रिपोर्ट आल्याशिवाय किंवा काय झाल्याशिवाय तुम्हाला कोणत्याही प्रकारची बॉडी किंवा काही ताब्यात देऊ शकत नाही आम्ही. तर प्रशासनाचा असं निर्णय जर असेल तर प्रशासनानं हे कार्य लवकर करावं आणि डी एन ए चाचणी लवकर करावी, हीच माझी इच्छा आहे. कमीत कमी मला माझ्या भाच्याचं नाही काही तर कमीत कमी एखादा तुकडा तर भेटावा, एवढीच माझी अपेक्षा आहे. बाकी काय प्रशासन आता त्याच्या ज्या तीन त्याच्यामध्ये ना तिची एक मुलगी आहे ती मूकबधीर आहे आणि दोन मुली आहेत, तीन मुली आहेत त्याला, तर एक मूकबधीर आहे. साधारणतः त्या बाईनं आता काय करायचं, तिचं वय वर्ष काय, काय प्रशासन याच्यासाठी काय करणार, आता काय याच्यासाठी निर्णय होणार, तर हेच मला अपेक्षित आहे का साधारणतः मला आहे ना कमीत कमी त्यांच्या भवितव्यासाठी काहीतरी मदत व्हावी, हीच माझी अपेक्षा आहे.